नमस्कार, जय महाराष्ट्र. शिंदे गट शिवसेनेतून बाहेर पडला आणि सरकार स्थापन झाले असले तरी आगामी निवडणुका पाहता ठाकरेंकडे पक्षप्रवेशाचा होतो जल्लोष. वाढतंय ठाकरेंचं बळ, पक्षप्रवेशाची ठाकरे एक्स्प्रेस सुसाट, शिंदेंसहित विरोधकांना मोठा धक्का. बंडखोरी झाली आणि अनेक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली, भाजपमध्ये जाऊन सत्ता स्थापन केली. मात्र पक्षप्रमुखांनी निष्ठावंत शिवसैनिकांच्या साथीने महाराष्ट्रात विविध भागात दौरे करून संघटनात्मक बांधणी करून शिवसेनेला पुन्हा बळकटी कशी मिळेल यासाठी मोठे प्रयत्न सुरू केले. यातच सध्या सरकारमध्ये जागा वाटपाचा तिढा सुटत नसल्याने अनेक आजी माजी नेते नाराज झाले आहेत. पक्षप्रमुखांचा महाराष्ट्राच्या जनतेच्या मनातला वाढता प्रभाव पाहता मातोश्री निवासस्थानी यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्त्यांनी शिवबंधन बांधले. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी समाजातील खंबीर नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे मनोहर मसराम, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती जान मोहम्मद जुवानी तसेच वाशिम जिल्ह्यातील भारिपचे माजी अध्यक्ष उमेश हिरवाळे यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी प्रवेश केल्याने ठाकरेंच्या सेनेला मोठी बळकटी मिळाली आहे.